नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या ह्या भागामध्ये आपल्या सगळ्या रसिकांचं, खवय्यांचं माझ्या रुचिरा या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत, याला म्हणतात दोसक्काय किंवा गुडमकाय, इकडे ह्याला सांबाराची काकडी असं पण म्हणतात. तर त्याचा आपण सांबार बनवणार आहोत, त्याकरता ही तयारी आहे. या आहेत शेवग्याच्या शेंगा, चिंच थोडीशी, हा आहे सांबारचा मसाला आणि तूर डाळ. याचा आपल्याला वरण शिजवून घ्यायचं आहे. सांबार मसाल्यामध्ये नारळसुद्धा घालायचा आहे आपल्याला. थोडीशी चिंच याकरता आपण भिजत घातलेली आहे. वरण आपण शिजवून घेतोय, त्यामध्ये मी मीठ घालते. गुडमकाय आपल्याला चिरून घ्यायचा आहे, जशी काकडी आपण चिरतो जाडसर त्याप्रमाणे. हा आहे सांबार मसाला, याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, हा अपलोड केलेला आहे. हे गुडमकाय म्हणजे काकडीसारखं दिसणारं फळ आपल्याला चिरून घ्यायचं आहे. सालं सोलायची आहेत पहिल्यांदा आणि मग जाडसर चिरायचं आहे. हे गुडमकाय आणि शेवग्याच्या शेंगा आपण चिरून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला स्वतंत्र शिजवायच्या आहेत. आधी शिजवताना मीठ घालायचं आहे. वरण शिजवताना पण मी मीठ वापरते, त्याच्यामुळे स्वतंत्र मीठ घालायचं नाही. आज आपण भेटतो आहोत गुडमकायचं सांबार आपण तयार करत आहोत. आपल्याला लोणीदार स्पॉन्जी मस्त मऊ असा उत्तप्पा तयार करायचा आहे. याकरता हे पीठ आहे. बारीक टोमॅटो आणि कांदा मिरच्या हे आपण चिरलेलं आहे आणि लोणीदार आपल्याला तो बनवायचा आहे म्हणून भरपूर लोणी घेतलेला आहे. असा आपण लोणीदार उत्तप्पा तयार करतो आहोत. हे पीठ इडली करता आपण तयार करतो त्या प्रमाणात केलेलं आहे. जे आपण वाटीने प्रमाण घेऊ ते तीन वाटी जर तांदूळ असेल तर त्याला एक वाटी उडीद डाळ. आपण याच्या इडल्या करून झालेल्या आहेत आणि राहिलेल्या पिठाचे आपण उत्तप्पे तयार करतो आहोत. भाज्या आपल्या शिजून झालेल्या आहेत. चिंचेचा कोळ मी केलेला आहे तो त्यामध्ये घालून द्यायचा आहे आपल्याला. ही सांबार पावडर आहे घरी केलेली, ती आपल्याला दोन चमचे याच्यामध्ये घालून द्यायची आहे. यामध्ये मी आता वरण घालून देते. पुन्हा आपल्याला याला एक उकळी काढायची आहे. एक चमचा आपल्याला यामध्ये अजून सांबार पावडर घालायची आहे. तुमच्याकडे सांबार पावडर नसेल तर विकतची एव्हरेस्ट सांबार मसाला वापरला तरी चालेल, छान चव येते त्याची पण. मिक्सरमधून आपल्याला हे काढायचं आहे. आता हे आपल्याला घालून द्यायचं आहे. मीठ चवीनुसार आपण घातलेलं आहे यामध्ये.
एक उकळी आल्यानंतर त्याला आपण फोडणी द्यायची आहे. नारळ घातल्यानंतर जास्त उकळायचं नसतं. नारळ आधीच पित्तकारक असतो, त्यामुळे जास्त उकळायचा नाही तो. थोडीशी साराची पूड मी यामध्ये घातलेली आहे, कारण यामध्ये तिखट अजिबातच नव्हतं. आपल्याला सुक्या मिरच्यांची फोडणी द्यायची आहे याला. सार छान आता उकळलेला आहे सांबार हे, आणि त्याला आपल्याला आता फोडणी द्यायची आहे. आपण बघू शकतोय रंग पण सुंदर आलेला आहे. आपलं सांबार तयार आहे गुडमकायचं. आता आपल्याला लोणीदार असा स्पॉन्जी उत्तप्पा तयार करायचा आहे. आपण हा बिडाचा तवा घेतलेला आहे याकरता. तवा छान तापवून घ्यायचा आहे आधी. थोडंसं तेल लावून घ्यायचं आपल्याला आधीच. कांदा, थोडीशी मिरची, टोमॅटो, यावर आता झाकण ठेवायचं आहे. ही हिरवी चटणी आपण तयार केलेली आहे, कोथिंबीर, मिरची आणि लसूण घालून, ती थोडीशी लावून द्यायची आहे याच्यावर चवीकरता. पुन्हा आपण तेल घालून देऊया. लोणीही आपल्याला यामध्ये घालून द्यायचं आहे. असा हा छान उत्तप्पा आपला तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे जरूर कळवा. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भेटूया अशाच एखाद्या छान नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.